नमस्कार मंडळी, Marathi katta या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठताच तुम्ही कधी कधी शरीराला असा प्रश्न विचारला आहे का, मी खरोखर निरोगी आहे का, की मी सवयी बाहेर जगत आहे? बरेच वृद्ध लोक म्हणतात, मी आता म्हातारा झालोय, काही वेदना कमकुवत अपरिहार्य आहेत. पण हे खरं आहे का की आपण हळूहळू आजारांना आपल्या जीवनाचा भाग म्हणून स्वीकारलं आहे? आज मी तुमच्याशी अशा गोष्टींबद्दल बोलणार आहे जे डॉक्टर सहसा तुम्हाला थेट सांगतही नाहीत. दररोज मी असे पालक पाहते ज्यांच्या अहवालात सामान्यता आहेत, परंतु त्यांचं जीवन सामान्य नसतं. ते झोपूच शकत नाही, ते खाऊ शकत नाही, ते त्यांना उदासीन वाटतंय, त्यांना जड वाटतंय. आणि जेव्हा त्यांना विचारलं जातं तुम्हाला काय झालं आहे, तेव्हा उत्तर मिळतं, खास काही नाही डॉक्टर, फक्त म्हातारपण आहे. इथे सर्वात मोठा गोंधळ होतो. वृद्धत्व हा आजार नाही आहे. शरीर तुम्हाला शरीर तुम्हाला तुम्ही निरोगी आहात की नाही याबद्दल स्पष्ट संकेत देत असतं. जर तुम्ही ही लक्षणे ओळखली आणि तर तुम्ही अनेक मोठ्या समस्यांपासून सावध होऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सहा लक्षणांबद्दल सांगणार आहे. जर तुम्हाला हे सहा लक्षणं आढळून आले तर तुम्हाला असं म्हणता येईल की तुम्ही खरोखरच निरोगी आहेत. यापैकी काही चिन्ह गहाळ असतील तर घाबरून जाण्याची गरज नाही, त्याऐवजी तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. पण प्रथम एक साधा प्रश्न, तुम्ही कधी विच स्वतःला विचारला आहे का की दोन लोक एकाच वयाचे असूनही इतके वेगळे का दिसतात? एक सत्तर वर्षाचा वृद्ध सरळ चालतो, हसतो आणि स्वतःचं काम स्वतः करतो. दुसरा सत्तर वर्षाचा वृद्ध नेहमीच थकलेला, चिडचिडा आणि आजारी दिसतो. फरक वयात नाही तर लक्षणांमध्ये आहे. आता मुद्दा स्पष्ट करण्यासाठी मी तुम्हाला माझ्या रुग्णांची काही उदाहरणे देते. माझ्याकडे एकदा पासष्ट वर्षांचे एक वृद्ध महिला आली आणि ती म्हणाली, डॉक्टर, मला कोणताही आजार नाही, पण मी स्वतःला निरोगी देखील मानत नाही. तिच्याशी बोल बोलल्यावर मला कळालं की तिला पुरेशी झोपच मिळत नाही आहे. सकाळी उठल्यावर तिला जड वाटतं, ती दिवसभर काळजी करते. चाचण्यांमधून काहीही महत्त्वाचं दिसून आलेलं नाही आहे. मग मी त्यांना सांगितलं की समस्या आजाराची नाही आहे, तर लक्षणांचा अभाव आहे. दुसरीकडे एक पंच्याहत्तर वर्षीय आजोबा आले. ते एकटेच आले, कोणाचाही आधार न घेता आले. ते म्हणाले, मी वर्षापासून एकदाच डॉक्टरांना भेटलो आहे. मला झोपेची समस्या नाही, भूक नाही, मानसिक अस्वस्थता नाही. हेच मी तुम्हाला समजावून सांगू इच्छिते. आता पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या लक्षणाबद्दल बोलूया. जर तुम्ही सकाळी उठलात आणि आजचा दिवस चांगला जाईल असे वाटत असेल तर हे उत्तम आरोग्याचे लक्षण आहे. अनेक वृद्ध लोकांना जाग होताच भीती, चिंता, जडपणा जाणवतो. हे सामान्य नाही आहे. निरोगी शरीरामध्ये निरोगी मन हे देखील महत्त्वाचं आहे. पहिलं लक्षण म्हणजे तुमची झोप खोल आणि शांत आहे. याच याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कोणतेही स्वप्न पडत नाहीत, परंतु वारंवार जागे होत नाही. जर तुम्ही रात्री वारंवार उलटे फिरत असाल तर तुमचं शरीर तुम्हाला काहीतरी चुकीचं असल्यासारखं सांगते. दुसरं लक्षण म्हणजे सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये हलकेपणा जाणवतो. बरेच लोक म्हणतात की सकाळी उठल्याबरोबर त्यांची पाठ दुखते, मान दुखते, पाय दुखतात, हलकं चालणं पण त्यांच्याच्यानी शक्य होत नाही. पण जर दररोज असंच असेल तर ते आरोग्याचे लक्षण नाही. तिसरं लक्षण म्हणजे तुमची भूक. जर तुम्हाला वेळेवर भूक लागली आणि खाल्ल्यानंतर तृप्त वाटत असेल तर तुमचं पचन व्यवस्थित आहे. भूक न लागणं, लवकर पोट भरल्यासारखं वाटणं किंवा खाल्ल्यानंतर जड वाटणं हे वृद्धांमध्ये सामान्य आहे, परंतु या सामान्यतेचा अर्थ असा नाही की तुम्ही निरोगी आहात. चौथं लक्षण, तुमचे मन. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवर आनंदी राहू शकता का? तुम्हाला अवास्तव चिंता वाटते का? बरेच वृद्ध लोक म्हणतात की त्यांना आता आनंदी वाटत नाही, पण आनंदी मन देखील आरोग्याचा एक भाग आहे. पाचवं लक्षण म्हणजे तुमची चालण्याची क्षमता. तुम्ही भीतीशिवाय चालू शकता का? तुम्हाला प्रत्येक पावलावर पडण्याची भीती वाटते का? शरीराचे संतुलन हे एक नवीन प्रमुख लक्षण आहे ज्याकडे लोक सहसा दुर्लक्ष करतात. आणि सहावं चिन्ह ज्यावर लोक चर्चा करण्यास टाळाटाळ करतात ते म्हणजे नियमित स्वच्छता. जर बरोबर असेल तर मग शरीरामध्ये विषारी पदार्थ जमा होऊ शक होऊ लागतात. आणि तुम्ही विचार करत असाल की जर यापैकी काही चिन्हे गहाळ असतील तर काय घाबरण्याची गरज नाही. याचा अर्थ असा की तुमचं शरीर तुम्हाला आगाऊ इशारा देत आहे. पुढील पुढील पुढे व्हिडिओमध्ये मी या लक्षणांशी संबंधित सहा समस्या त्या आहेत आहेत त्या सांगणार आहे. आणि वृद्ध लोक औषधांशिवाय त्यांची स्थिती कशी सुधारू शकतात आणि आता याबद्दल तपशीलवार सांगते. सध्या तरी मी तुम्हाला सांगू इच्छिते की स्वतःला वृद्ध म्हणून तुमच्या समस्येकडे दुर्लक्ष करू नका. शरीर खूप बुद्धिमान आहे आणि आपल्या आपल्याला फक्त त्याची भाषा समजून घेणं आवश्यक आहे. व्हिडिओमध्ये आपण उदाहरणांसह त्याचा सखोल अभ्यास करणार आहोतच. तुम्हाला स्वतःची किंमत तुमच्या घरातील वृद्ध व्यक्तींना ओळखण्यास नक्की मदत होईल. आता अनेक वृद्ध लोकांना येणाऱ्या पहिल्या मोठ्या समस्येबद्दल बोलूया, जे आजार म्हणून पुढे ओळखले जातील नाही तर त्या समस्या आहेत. सतत थकवा जाणवणं. बरेच वृद्ध लोक म्हणतात की त्यांना काहीही केलं तरीही थकवा जाणवतो. सकाळी उठताच त्यांना असं वाटतं की त्यांनी अजिबात विश्रांती मिळाली नाही. हे केवळ वयामुळे नाही तर ते शरीराची ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता कमी होत असल्याचं लक्षण आहे. वय पासष्ट वर्षाचे रुग्ण माझ्याकडे आले आणि म्हणाले, डॉक्टर, मी काहीही करण्यापूर्वी विचार करतो कारण मला लवकर थकवा येतो. माझ्या चाचण्यांमधून कोणताही मोठा आजार दिसून आलेला नाही. मग मी त्याला विचारलं की तुम्हाला दिवसामध्ये काही शारीरिक हालचाली करतात? तर उत्तर आलं नाही. असं नाही म्हणणं योग्य नाही, तर थ खरं थकव्याचं कारण तर इथंच उद उद्भवतं आहे. थकव्याच्या भीतीमुळे चालणं कमी होतं आणि कमी चालणं थ कमी चालणं थकवा वाढवतं.
निरोगी ज्येष्ठ व्यक्तीला थोडं चालल्यानंतरही जिवंत वाटणं हे वैशिष्ट्य असतं. जर तुम्हाला हलकं काम केल्यानंतरही बराच वेळ बसावं लागत असेल तर समस्येचं लक्षण आहे. आणखी एक मोठी समस्या म्हणजे भूक न लागणं. बरेच लोक हे सामान्य मान मानतात. ते म्हणतात की वयानुसार भूक कमी होते. पण सत्य हे आहे की जर शरीर निरोगी असेल तर त्याला ऊर्जेची आवश्यकताही असतेच की, आणि ती तशी असावी पण लागते. जर तुम्हाला दिवसेंदिवशी योग्य वेळेत भूक लागत असेल, जेवावंसं वाटत असेल, तर तुमची पचनसंस्था कमकुवत होत नाही आहे. ती अगदी हेल्दी पचनसंस्था आहे. एका वृद्ध पुरुषाने मला विचारले, डॉक्टर, मी सक्तीने जेवतो. हे वाक्य बरंच काही अवघड अवघड करतं. खाणं ही सक्तीचं नसावं. अन्न ही शरीराची गरज आणि आनंद दोन्ही आहे. जेव्हा पचन कमकुवत असतं तेव्हा ते हळूहळू शरीराच्या इतर प्रणालींवर काम करतं. तिसरी समस्या म्हणजे वारंवार झोपेमध्ये व्यत्यय येणं. बरेच ज्येष्ठ म्हणतात की झोपी जातात झोपी जातात पण वारंवार उठतात, कधीकधी लघवी करण्यासाठी, कधीकधी विनाकारण. हे मन आणि शरीर दोन्ही पूर्णपणे शांत नसल्याचं लक्षण आहे. गाढ झोपेचा अभाव हळूहळू स्मरणशक्ती, मनशक्ती आणि शारीरिक शक्ती कमी करतात. माझ्याकडे एक सत्तर वर्षाचे रुग्ण आहेत की जे दोन, तीन, चार तासांची झोप पुरेशी मानतात अस असे, परंतु दिवसा ती लहान सहान गोष्टींवरून चिडचिड करतात आणि रागवतात. असे म्हणतात की मी त्याला सांगितले की तिची ही झोप सुधारली तेव्हा तिचं वर्तन बदललं. चौथी समस्या म्हणजे नैराश्य येणं. हे खूप सामान्य आहे, परंतु फार कमी लोक त्याच्याकडे लक्ष देतात. वृद्ध लोक अनेकदा म्हणतात, आता आनंदी राहण्याचा राहण्यासारखं काय उरलंय? पण सतत दुःख, रस नसणं किंवा कोणाशीही बोलायची इच्छा नसणं या आरोग्याची लक्षणे नाहीतच. एक काका आले आणि म्हणाले, डॉक्टर, सर्व ठीक आहे. माझ्या मनामध्ये एक फक्त एक जड भावना आहे. याचे कोणतेही कारण नाही की स्थिती हळूहळू एकाकीपणा आणि निराशेमध्ये बदलू शकते. निरोगी वृद्ध व्यक्ती म्हणजे तो लहान सहान गोष्टींमध्ये सुद्धा आनंद शोधतो. पाचवी समस्या म्हणजे तोल जाणं. चालताना अडथळा, अचानक उभं राहणं आणि चक्कर येणं आणि पायऱ्यांची भीती बऱ्याच लोकांना वाटते. कमकुवत असल्यामुळे तुमच्या शरीराचा समन्वय कमकुवत होतो. एकदा एका वृद्ध व्यक्तीने त्याच्या संतुलनाच्या समस्येला गांभीर्याने न घेतल्यामुळे ती व्यक्ती पडली. त्यानंतर त्यांना बराच काळ अंग अंथरुणाला खिळून राहावं लागलं. जर ही लक्षणे लवकर ओळखली तर हे टाळता आलं असतं. सहावी समस्या म्हणजे शरीराची खराब स्वच्छता प्रक्रिया. लोक याबद्दल उघडणे उघडपणे बोलत नाही, परंतु जर ती नियमित असेल नसेल तर शरीरामध्ये घाण साचते. यामुळे डोकेदुखी, जडपणा, चिडचिड आणि इतर अनेक समस्या उद्भवतात. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की या समस्या असणं म्हणजे तुम्ही आजारी आहात का? याचा अर्थ तुमचं शरीर तुम्हाला लवकर इशारा देत आहे. चांगली बातमी अशी आहे की या समस्या लवकर सोडवता येतात. पुढे व्हिडिओमध्ये मी आरोग्याच्या पाच शक्तिशाली लक्षणांचे स्पष्टीकरण करणार आहे.
तर तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये थोडंसुद्धा तथ्य वाटत असेल तर कृपा करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकतात. आणि बरोबरच तुम्ही मला हा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंटमध्ये कळवा आणि त्याचबरोबर तुमच्या वयाचा आकडा देखील या व्हिडिओमध्ये टाका. मी ह्या व्हिडिओ थ्रू जाणू इच्छिते की माझे व्हिडिओ कुठल्या वय एजमधले लोक जास्त पाहतात, त्यासाठी प्लीज कमेंटमध्ये तुमचं वय मेन्शन करा, मला ऐकायला खूप आवडेल. तर चला व्हिडिओला पुढे जाऊया. या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यानंतर कोणत्या गंभीर समस्या उद्भवू शकतात हे मी स्पष्ट करेन, जेणेकरून तुम्ही सतर्क राहू शकाल. आता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की आरोग्याची पाच प्रमुख चिन्हे अचानक येत नाहीत. ती लहान दैनंदिन सवयी आणि शरीरातील योग्य समन्वयाचा परिणाम आहे. जेव्हा ती चिन्हे असतात तेव्हा शरीर स्वतःच तुम्हाला सांगतं की ते अंतर्गतरित्या चांगलं कार्य करत आहे. पहिलं महत्त्वाचं लक्षण म्हणजे शरीरातील स्थिरता आणि आत्मविश्वास. याचा अर्थ तुम्हाला चालताना, बसताना किंवा उभे राहताना भीती वाटत नाही. अनेक वृद्ध लोक हळूहळू प्रत्येक कामामध्ये भीती निर्माण करतात. खुर्चीवरून उठताना, अंथरुणातून उठताना, आंघोळ करताना सर्वत्र पडण्याची भीती असते. परंतु निरोगी व्यक्तीचं शरीर आणि मन एकमेकांवर विश्वास ठेवतात. जर तुम्ही जास्त विचार न करता सामान्य गतीने चालू शकत असाल तर ते खूप चांगलं आहे. सुमारे सत्तर वर्षांची एक महिला माझ्याकडे येत असते. ती म्हणायची, डॉक्टर, मला पडण्याची भीती वाटत नाही, मी फक्त काळजीपूर्वक चालते. हाच फरक आहे. भीती आणि सावधानगिरी यात मोठा फरक आहे. सावधगिरी हे एक आरोग्य आहे, भीती एक कमकुवत आहे कमकुवतपणा आहे. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे मनाची स्पष्टता. याचा अर्थ तुमचं मन जास्त गोंधळलेलं नाही. तुम्ही गोष्टी समजून घेण्यास, निर्णय घेण्यास आणि स्वतःवर विश्वास ठेवण्यात, लक्ष केंद्रित करण्यात सर्व काही करू शकता. वृद्धांमध्ये अनेकदा असं दिसून येतं की एकाच गोष्टीबद्दल वारंवार विचार करत राहतात. हे मानसिक थकव्याचं लक्षण आहे. निरोगी वृद्ध व्यक्ती अशी असते जी स्वतःच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये व्यवस्थापन करू शकते. त्यांना काय घालायचे, काय खायचे, कुठे जायचे याबद्दल फार गोंधळलेले ते नसतात. हे मानसिक संतुलनाचे लक्षण आहे. पचनानंतर हलकेपणा हे तिसरं मजबूतपणाचे लक्षण आहे. बरेच लोक म्हणतात की जेवल्यानंतर थोडीशी विश्रांती घेणं महत्त्वाचं आहे. विश्रांती घेणं ठीक आहे, परंतु जर तुम्हाला खाल्ल्यानंतर सतत सुस्ती, झोप आणि जडपणा जाणवत असेल तर हे बरोबर नाही. निरोगी शरीर जेवल्यानंतर ऊर्जावान वाटतं, ओझं वाटत नाही. माझ्याकडे एक रुग्ण होता जो जेवणानंतर लगेच झोपायचा. त्याने ती सवय म्हणून स्वीकारलं होतं, पण जेव्हा त्याची दिनचर्या बदलली आणि त्याचं पचन सुधारलं तेव्हा त्या त्याच्या स्वतःच्या लक्षात आलं की जेवल्यानंतर चालाव चाललंच पाहिजे. चौथा मजबूत चिन्ह म्हणजे भावनिक संतुलन. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कधी राग किंवा दुःख होणार नाही. याचा अर्थ भावना येतात आणि जातात, पण त्या टिकत नाहीत. बरेच वृद्ध लोक छोट्या छोट्या गोष्टींवरून बराच काळ दुःखी राहतात. काहीतरी त्यांच्या हृदयाला दुखावत असतं आणि ते दिवसभर अस्वस्थ वाटत राहतं, निरोगी वाटत राहतं. मग मन हे ज्या गोष्टी समजून घेतं आणि ते स्वीकारतं, थांबत आणि ते पुढे जातं राहतं. एखाद्याने एखाद्याचं ऐकलं आणि थोडा वेळ विचार केला आणि मग तुमचं मन शांत झालं तर ते खूप चांगलं आहे. पाचवं मजबूत चिन्ह म्हणजे शरीराच्या नैसर्गिक गरजांची नियमित नियमितता. जेव्हा शरीर वेळेवर स्वतःला स्वच्छ करतं तेव्हा आत विषारी पदार्थ जमा होत नाही. त्यामुळे त्वचा स्वच्छ राहते, मन हलकं होतं आणि डोकंसुद्धा जड वाटत नाही. बरेच लोक हे वास्तुस्थितीला पाव दोष देतात. आता एक सामान्य प्रश्न उद्भवतो. लोक विचारतात, जर ही चिन्हे नसतील तर खूप उशीर झाला आहे का? ना उत्तर आहे नाही. शरीर खूप लवचिक आहे. जोपर्यंत तुम्ही श्वास घेत आहात तोपर्यंत सुधारण्याची शक्यता आहे. परंतु समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा लोक चिन्हे समजून घेतल्यासारखं त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. ते म्हणतात, या वयात मी काय बदलू शकतो? या विचारसरणीमुळे त्यांच्यामध्ये कुठलेही बदल होत नाहीत. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढेही तुम्हाला असेच न्यू न्यू अपडेट्स मिळत जातील. आणि हीच जी लक्षणे आहेत की जर तुम्ही व्यवस्थित झोपू शकत असाल तर तुम्ही जगातील सर्वात भाग्यवान व्यक्ती आहात. दुसरी गोष्ट म्हणजे रोज सकाळी उठल्यानंतर तुमचं पोट जर साफ होत असेल तर तुम्ही त्यानंतर अधिक भाग्यवान आहात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांना लघवीला वारंवार उठावं लागतं म्हातारपणामुळे किंवा वयामुळे, जर लघवीवर तुमचा कंट्रोल असाल तर तरी देखील तुम्ही खूप भाग्यवान आहात. आणि चौथी गोष्ट म्हणजे चालताना जर तुम्हाला अजूनही धाम दम लागत नसेल, धाप लागत नसेल, तुम्ही दोन ते तीन किलोमीटर सहज चालू शकत असाल तरी देखील तुम्ही भाग्यवान आहात. पाचवी गोष्ट, नेहमी हॅपी आणि आनंदी राहणं. जर तुम जर तुम्ही तुमच्या मुलांसोबत राहत नसाल, एकटे राहत असाल तरी देखील तुम्ही आनंदी राहत आहात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जर जर तुमच्यामध्येही ही यातील कुठलेही लक्षण असेल तर कृपया करून कमेंटमध्ये कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे मन नेहमी आनंदी पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींची चिंता न करणे आणि मन आनंदी ठेवणे, ह्या गोष्टी देखील यातच इन्क्लूड होतात. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा, आनंदी राहा.